आज आपण बघणार आहोत गणपतीच्या बाबतीतील बरेच समज आणि गैरसमज. हे समज आणि गैरसमज महत्त्वाचे आहेत. ते उजव्या सोंडेच्या गणपतीची पूजा करावी की डाव्या सोंडेच्या गणपतीची पूजा करावी किंवा सरळ सोंड असलेल्या गणपतीची पूजा करावी या संदर्भामध्ये. उजव्या सोंडेचा गणपती हा शिवाचं प्रतीक आहे आणि डाव्या सोंडेचा गणपती हा शक्तीचं प्रतीक आहे आणि सरळ सोंडेचा गणपती हा उपासनेचं किंवा मोक्षाचं प्रतीक आहे. शिवाचं जे उजवी बाजू ही शिवाची असल्यामुळे त्या बाजूला प्रचंड ऊर्जा आहे आणि शक्ती अर्थात डाव्या बाजूला असलेले सुख समृद्धी आहे. त्यामुळे आपण घरामध्ये पूजा करताना किंवा घरामध्ये गणपतीची प्राणप्रतिष्ठा करताना डाव्या सोंडेचा गणपती बसवायचा असतो आणि मंदिरामध्ये जिथे प्रचंड ऊर्जेचा स्रोत असतो तिथे तुम्हाला उजव्या सोंडेच्या गणपतीची मूर्ती बघायला मिळेल. ह्यामध्ये तुम्ही आवर्जून बघाल तर मुंबईमध्ये असलेलं सिद्धिविनायक मंदिर ह्या ठिकाणी असलेली मूर्ती ही उजव्या सोंडेची आहे. त्यामुळे तिथे असलेल्या प्रचंड ऊर्जा स्रोतामुळे आपले नवस किंवा आपल्या इच्छित मनोकामना अत्यंत लवकर पूर्ण होतात. उजव्या सोंडेच्या गणपतीच्या बाबतीमध्ये नियम खूप असल्यामुळे, कारण ते शिवाचं प्रतीक आहे, त्यामुळे त्याचे नियम आचरण अत्यंत कठीण असल्यामुळे आपल्याला तेवढं पाळणं शक्य होत नाही. म्हणून शक्यतो घरामध्ये उजव्या सोंडेचा गणपती बसवू नये. डाव्या सोंडेचा गणपती ही शक्ती आहे, पार्वती आहे, माता आहे. त्यामुळे आपल्याकडनं चुकून माकून काही चूक झाली तर पार्वती मा-, माता आपल्याला आई स्वरूप समजून आपल्याला क्षमा करते. पण या याचबरोबर जो सरळ सोंडेचा गणपती आहे तो आहे सुसूक्ष्म नाडी. म्हणजे आपल्याला तीन नाड्या असतात, सूर्यनाडी, चंद्रनाडी आणि सुसूक्ष्म नाडी. तर सूर्यनाडी ही ऊर्जा आहे, चंद्रनाडी ही शांतता आहे आणि सुषुम्ना नाडी हे मोक्ष आहे. सो ज्यांना कोणाला मोक्ष किंवा आध्यात्मिक प्रगती करायची आहे त्यांनी सरळ सोंडेचा गणपतीची उपासना करावी. त्यांचे मोक्ष मार्गातले अडथळे दूर होतात, योग्य तो मार्ग मिळतो आणि त्यांची मोक्षाकडे किंवा अध्यात्माकडे असलेली वाटचाल सुरू होते. धन्यवाद.